अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी श्री नारायण अंबुरे यांची निवड अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व अन्न पुरवठा मंत्री श्री छगनरावजी भुजबळ साहेब माजी खासदार समीर भुजबळ आमदार पंकज भुजबळ बापूसाहेब भुजबळ यांच्या वतीने श्री नारायण अंबुरे यांच्या कार्याची दखल घेत समता परिषदेच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली श्री नारायण अंबुरे यांच्या निवडीबद्दल त्यांचा विविध स्तरातून सत्कार व अभिनंदन करण्यात आले यावेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव उपस्थित होते माझी निवड दहा वर्ष झालं मी संताप परिषद मध्ये काम करतो अखिल भारतीय माळे महासंघाचा पहिले मी जिल्हा पण मी समता परिषदच्या माध्यमातच जास्त करून काम केले जरी जिल्हा अध्यक्ष असलो तरी मी भुजबळ साहेबांचे आणि समता परिषदेचे काम केले त्याची दखल घेऊन भुजबळ साहेब आणि बापू साहेब भुजबळ साहेब समीर भाऊ पंकज भाऊ आणि रवी भाऊ सोनुई प्रसन्ना राऊत सुभाष राऊत आमचे बंधू या सर्वांना या गोष्टीची दखल घेऊन मला जिल्हाध्यक्षपदी निवड केली आपण अनेक वर्षापासून आली जिल्हाध्यक्षपदी प्रकृती बेचाय त्या सर्वांना आशीर्वाद त्यांना काय करायला लागत त्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पदे आहेत आणि त्यांच्या सोबत मी खूप वेळेस काम केले आहे प्रत्येक सभा असेल सर्वच आंदोलन असेल हे सर्व सहकारी सोबत होतेच आणि इथून पुढे आहात त्या जणांच्या आशीर्वादाने मला अध्यक्ष पद मिळालं त्याचे मी आहे आपली काय भूमिका आहे जे आमचा समता परिषदेचा आदेश असेल साहेबांचा आदेश असेल ते आम्ही पूर्ण करू आणि त्यातल्या त्यात पुण्या गोर सोडू। काम सोडू कोणा जर हाक मारली त्या हकीला हजर होऊ आणि इथून पुढं आम्ही प्रत्येक तालुक्यावर अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व नियुक्ती करू आणि समता परिषदेचं काम नांदेड जिल्ह्यात एक नंबरवर नेण्याचं काम आम्ही करू